3 टन पण भाव घालवा आता कारखान्यावर संघण्याचं माझ्या असा माल मी पण काय आता आपलं
नंबर काय तुमचा?
98601694, पण पोरग्या नंबर घ्यायची 976667, त्याला येणार, माझ्या येणार नाही ते.
नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आपण आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोपार्ड्याच्या बाजारामध्ये. कोपार्ड्याचा बाजार हा दर शनिवारी भरतो. बऱ्यापैकी सकाळी 7ला चालू होतो आणि 12, 1, 2च्या आसपास हा बाजार संपतो. तर याच्यामध्ये बैल, म्हशी, थोड्या शेळ्या पण असतात आणि गाई थोड्या, पण जास्त करून म्हशीनी बैलांचाच हा बाजार आहे. तर गावरान पद्धतीवर एक म्हस आहे, बघूया काय दर सांगितलाय. कोपार्ड्याच्या बाजारामध्ये ही म्हस आहे, दाखवत जरा. सनी पण आहे इथं. कुणाची म्हस आहे?
आपले.
तर मी नंबर देतो, पहिला म्हस दाखवून घेतो. म्हस तर चांगले आहे. म्हशीची कास वगैरे बघून घे. अ सनी, किती वेळ येतं आहे? दुसऱ्या दुसऱ्या त्याला म्हस आहे बघा. पहिल्या त्याला काय पिळलेलं? पहिल्याला दूध किती पिळलं? 3-3.5 लिटर पहिल्या त्याला दूध पिळलेलं आहे. आता दुसऱ्याला गाभण आहे. किती अवकाश आहे सनी? 5-6 दिवस अवकाश आहे बघा. ही म्हस आहे. काय दर सांगितलंय? 75,000 रुपये ह्या म्हशीचं सांगितलेलं आहे. नंबर सांगा तुमचा.
9527 860492.
हां, हा त्यांचा नंबर आहे. अजून काय आहे काय म्हशी वगैरे?
काय नाही.
एकच म्हस आहे बघा.
3 टन पण भाव घालवा आता कारखान्यावर संघण्याचं माझ्या असा माल मी पण काय आता आपलं
जीवरचं
जीवर जीवर.
कशाला बैल विकलाय? आवताला का उसाला?
कारखान्याला.
कारखान्याला. तर मित्रांनो कारखान्याला विकलेला आहे आणि या दादानी घेतलेलं. गाव कुठलं? बीड. कुठल्या कारखान्याला?
त्यांचं बीड, त्यांचं बीड बावडा.
तर त्यासाठी ऊस ओढण्यासाठी बैल घेतलेला आहे.
बावडा बावडा.
हा पुरा झालेला आहे, मी दाखवलो. व्यवहार पण झालेला आहे. 35,000 ना?
हा, 35,000.
35,000ला व्यवहार झालेला आहे या पाड्याचा, बैलाचा.
गपकी.
अशा पद्धतीनं हा बाजार भरतो.
टेम्पो लावून देतो तिथं, भरून द्या. माहिती आहे मावाडीचा, त्याला लावून देतो.
इकडं पूर्ण बैल असतात या साईडला अशी.
आलं का बघा, बरोबर. काय नाव ते?
अतुल गायकवाड माळवाडी. अतुल गायकवाड माळवाडी. आपला मोबाईल नंबर आहे 9604175244.
तुमच्याकडे म्हशी भेटणार का बैल?
म्हशी भेटतात म्हशी.
म्हशी भेटतात. कुठल्या जातीच्या
कर्नाळी जातीच्या, मुर्रा जातीच्या, साध्या.
सांग.
आपले नाव रवी पाटील. तुमचा मोबाईल नंबर 9175782202.
काय विकताय तुम्ही?
आपण बैल विकतो.
बैल. तुमचा
शहाजी चौगले.
Phone number?
9970678454.
गाव कुठलं?
कोलोली.
कसला व्यापार करताय?
गायींचा.
तर मित्रांनो आपल्याकडं मामा किती म्हशी आहेत तुमच्या? तीन. कुठल्या? ह्या तीन. तर मित्रांनो ह्या तीन म्हशी आहेत. मी दाखवतो पहिला ही म्हस. कास अशी आहे हिची. ही म्हस कशी आहे हो? ही एक नंबरची गवळाट.
गवळाट आहे, गवळाट आहे.
किती वेळ त्याची आहे?
दुसऱ्या त्याची, दुसऱ्या त्याची
हा, दुसऱ्याला. पहिल्याला काय पिळलेलं?
9 लिटर.
9 लिटर. किती किती अवकाश आहे तिला अजून?
हा, एक आठवडाभर.
एक आठवडा. काय किंमत सांगितल्या?
85.
85,000 रुपये. काटा भांड्याचं काय आहे?
काटावाडा काय नाही, काटावाडा जबाबदार आपण
जबाबदार?
जबाबदार.
तर काटा भांड्यासाठी मालक जबाबदार आहेत. किती हजार सांगितली किंमत?
85.
काय आले तर त्याचा फिक्स रेट काय आहे? दर काय आहे फिक्स किंमत?
75.
75,000 रुपये फिक्स किंमत आहे. दूध किती म्हणला दादा तुम्ही?
9 लिटर.
9 लिटर दूध आहे या म्हशीला. आणि पुन्हा एकदा दाखवतो मी. कास वगैरे सडाला वगैरे चांगले आहे. एक नंबर म्हस आहे. ही दुसरी म्हस ना तुमची?
हा, दुसरी
ही कुठली? कर्नाळ क्रॉस आहे.
करणार बुधवार क्रॉसमध्ये.
क्रॉसमध्ये तर कर्नाळ क्रॉसमध्ये दाखवतो मी. कासाला वगैरे दाखवतो कशा. कासाला वगैरे असे. किती वेळ त्याची आई?
दुसऱ्या हाताची आहे 95,000. दुसऱ्या हाताची 95,000.
95,000. किती पिळलं ना?
10 लिटर.
10 लिटर. 10 लिटर दूध पिळलेलं आहे बघा. 95,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हे तुमचीच आहे ना? किती किंमत सांगितल्या?
90,000.
90,000. 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे याची. किती वेळ वेताची आहे?
दुसऱ्या
दुसऱ्या वेताला. दूध किती पिळलंय?
9 लिटर पहिला.
पहिला रोला 9 लिटर पिळलेलं आहे बघा दूध. ही म्हस दाखवतो मी.
तिच्या काटा भांड्याचं काय आहे का?
काय काय नाही, आपण जबाबदार आहे ना त्याला.
हा.
जबाबदार आपण आहे त्याला.
आहे ना. तर तिन्ही पण म्हशीसनी मालक जबाबदार आहे काटा भांड्यासाठी आणि किमती पण सांगितलेल्या आहेत म्हशींच्या वेगवेगळ्या. नंबर काय तुमचा?
98601694. पण पोरग्या नंबर घ्यायची, 976667, त्याला येणार, माझ्या येणार नाही ते.
सांगा नंबर.
976667.
976667.
1009.
1009. तर मित्रांनो, हा नंबर आहे आणि ह्या तीन म्हशी आपल्याला भेटतील.